नमस्कार, मी संदीप चव्हाण, संपादक, दैनिक बित्तंबातमी.
आणि नमस्कार, मी स्वाती घोसाळकर, राजकीय संपादक, दैनिक बित्तंबातमी.
आज आवाज महाराष्ट्राचा या वक्तृत्व स्पर्धेचा निकाल सांगण्यासाठी आम्ही दोघं आपल्या सोबत आलेलो आहोत. आमचे वृत्तसंपादक सिद्धेश शिगवण यांच्या पुढाकाराने या स्पर्धेचं आयोजन आम्ही केलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण अवघ्या देशाने साजरी केली आणि म्हणूनच दैनिक बित्तम बातमीने सुद्धा यासाठी पुढाकार घेतला होता आणि गेले महिनाभर आमची यासाठी तयारी सुरू होती आणि त्याच संकल्पनेतून आवाज महाराष्ट्राचा ही वक्तृत्व स्पर्धा आम्ही आयोजित केली होती. बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला संविधान दिलं आणि त्याही पलीकडे जाऊन व्यक्ती स्वातंत्र्य जे आहे याचं महत्व अवघ्या भारतवासियांना त्यांनी मिळवून दिलं आणि याच व्यक्ती स्वातंत्र्याचा आविष्कार पुन्हा एकदा जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि जनसामान्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी वक्तृत्व स्पर्धा हे जे माध्यम आहे हे अधिक प्रभावीपणे, सक्षमपणे लोकांसमोर पुन्हा यावं यासाठीच दैनिक बित्तम बातमीने आवाज महाराष्ट्राचा राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा 2025चं आयोजन केलं होतं. या स्पर्धेमध्ये राज्यभरातून अनेक जणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. खरं तर सगळ्यांनाच पारितोषिकं देता येत नाहीत, यशाच्या शिखरावर फार थोडी माणसं असतात, पण याचा अर्थ जे अपयशी ठरलेले आहेत त्यांनी निराश व्हायचं काहीच कारण नाही. कारण मला आठवतं, बॅरन पियर दी कुबेर्तीन जो ऑलिम्पिकचा जनक आहे त्यांनी असं म्हटलेलं होतं की कोणत्याही स्पर्धेत जेव्हा तुम्ही भाग घेता तेव्हा त्यात हारजीतपेक्षाही महत्वाचं असतं तुम्ही कशी लढत दिली. आणि मला असं वाटतं की आमचे वृत्तसंपादक जे आहेत सिद्धेश शिगवण यांनी या स्पर्धेमध्ये विषय, सादरीकरण, आशय, यूट्यूब अशी चार हे ठेवली होती घटक आणि त्याचं मोजमाप केलं होतं. परंतु लढत कशी दिली असा जर एक आपण जर घटक दिला असता तर मला असं वाटतं प्रत्येकाला आपण 100 पैकी 100 मार्क द्यायला हरकत नव्हतं, कारण तुमच्या सगळ्यांचा प्रयत्न जो आहे हा खूप उत्साहवर्धक होता आणि आम्हालाही ही स्पर्धा आयोजित केल्याचं समाधान लाभलेलं आहे. त्यानिमित्ताने दैनिक बित्तंबातमी सुद्धा आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. तुम्ही दैनिक बित्तंबातमी आतापर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या स्पर्धेमध्ये जसं मी म्हटलं की आपण तीनच पारितोषिके ठेवली होती. प्रथम क्रमांक ज्याला 5000 रुपयाचं पारितोषिक होतं, द्वितीय क्रमांक त्याला 2000चं पारितोषिक होतं आणि तृतीय क्रमांक ज्याला 2000चं पारितोषिक होतं आणि शिवाय प्रमाणपत्र आपण त्यांना देणार होतो. परंतु अशा अनेक जे स्पर्धक होते ज्यांचा उल्लेख केल्याशिवाय या स्पर्धेचा निकाल सांगणं मला असं वाटतं योग्य होणार नाही. आणि त्यातलं आवर्जून घेण्यासारखं नाव म्हणजे वर्षा खटके पाटील, त्यानंतर समृद्धी नीळ आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सृष्टी माने. सृष्टी माने ही तर मला वाटतं शालेय विद्यार्थिनी आहे आणि तिने खूप जोरदार प्रयत्न केले होते. या तिघांची नावं घेतली, हे स्पर्धेत खूप पुढे होते.
विशेषतः वर्षाजींचं जर सांगायचं झालं तर त्यांचा सोशल मीडिया खूप प्रभावीपणे त्यांनी हाताळला. सोशल मीडियातले जे 40 गुण होते त्यातले सर्वाधिक गुण जर मला वाटतं या स्पर्धेमध्ये कोणाला मिळत असेल तर ते वर्षाजींना मिळाले. परंतु जे इतर घटक होते, विषय असेल, सादरीकरण असेल, आशय असेल, याच्यामध्ये थोडंसं ही जी मी उल्लेख केलेली नावं आहेत ही थोडीशी मागे पडली. परंतु स्पर्धा खूप चुरशीची झाली एवढं मी तुम्हाला नक्की सांगू शकेन. आणि आता मला वाटतं स्वाती, मी फार वेळ न घेता रिझल्ट जे आहे ते सांगतो. तिसरा क्रमांक जो आहे, मला असं वाटतं की हा रिझल्ट जो आहे तो तू सांगावास. तिसरा क्रमांक जो आहे
तो आहे भक्ती परब. भक्ती परब, कॉंग्रॅच्युलेशन्स, तुमचा तिसरा नंबर आलेला आहे या स्पर्धेमध्ये. आणि मला वाटतं विषय होता चवदार तळे सत्याग्रह एक परिवर्तन घटना, आणि या विषयाची जी बांधणी तुम्ही तिथे केलेली आहे, सादरीकरण जे होतं त्या सगळ्यासाठी तुम्हाला व्यवस्थित तिथे मार्क दिलेले आहेत. आणि याच अनुषंगाने सादरीकरण असेल, आशय असेल आणि तुमचा सोशल मीडिया युट्यूब असेल, या तिघांची जर आपण तिथे संख्याबेरीज केली आणि त्याच्यानंतरच तुमचा या ठिकाणी तिसरा नंबर देण्यात आलेला आहे. त्यामुळे भक्ती, कॉंग्रॅच्युलेशन.
म्हणजे भक्तीबद्दल स्वाती मला सांगायचं आहे की सादरीकरण हा जो घटक होता त्याच्यामध्ये आपण 20 मार्क ठेवले होते. आणि भक्ती, मला सांगायला आवडेल की पहिल्या क्रमांकाचा जो पारितोषिक विजेता जो खेळाडू आहे त्याला आणि तुला दोघांनाही सादरीकरणामध्ये तितकेच मार्क मिळालेले आहेत, परंतु विषय आणि आशय यामध्ये थोडीशी तू मागे पडलेली आहेस. परंतु तिसरा क्रमांक तुला आलेला आहे. 100 पैकी 76 गुण जे आहेत ते तुला मिळालेले आहेत आणि तिने तिसरा क्रमांक पटकावलेला आहे. अभिनंदन भक्ती परब तुझे. असंच तू आयुष्यात विविध वक्तृत्व स्पर्धात सहभागी हो आणि तुझा आवाज जो आहे हा एके दिवशी महाराष्ट्राचा आवाज होऊन देत, हीच तुला शुभेच्छा.
क्या बात है.
स्वाती.
आणि त्यानंतर दुसरा जो आपल्याला इथे मिळालेला आहे स्पर्धक, जो विजेता ठरलेला आहे दुसऱ्या क्रमांकावर, तो आहे अथर्व तेंडुलकर.
आणि त्याचा विषय जो होता तो होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्यक्ती आणि विचार. आणि मला असं वाटतं या याच्यामध्ये सुद्धा अथर्वने खूप चांगलं, जसं मी म्हटलं की स्पर्धा खूप चुरशीर झालेली, विशेषतः भक्ती आणि अथर्व या दोघांचे जे गुण जे आहेत हे 76-76 समसमान झाले होते. आणि आम्हा सगळ्या परीक्षकांची, मी स्वाती असेन, सिद्धेश असेन, आम्हाला प्रश्न पडला की यातला दुसरा क्रमांक कोणता काढायचा आणि तिसरा कोणता काढायचा. तर मग त्याच्यामध्ये आम्ही असा निकाल निर्णय घेतला की युट्यूबचे जे गुण आहेत सोशल मीडियाचे, त्या ह्याच्यामध्ये जो कमीत कमी मिळेल त्याला हा दुसरा नंबर द्यायचा, कारण शेवटी सोशल मीडियावर तुमचा कनेक्ट जास्त असतो म्हणून तुम्हाला जास्त मार्क मिळतात. पण आवाज महाराष्ट्राचा, हा आवाज महाराष्ट्राचा जे सादरीकरण आहे किंवा आशय आहे, विषय आहेत, हे तीन मूलभूत घटक आहेत. आणि मग चौथा घटक जो येतो तो सोशल मीडियाचा. आणि या संपूर्ण स्पर्धेमध्ये अथर्व तेंडुलकरला 40 पैकी 25 मार्क पडले होते आणि भक्तीला 26 मार्क होते. 25 मार्क म्हणजे एक मार्क त्याला भक्तीपेक्षा कमी होता, परंतु एक मार्क त्याचा जो आहे तो विषय, सादरीकरण, आशय याच्यामध्ये भक्तीपेक्षा जास्त होता आणि म्हणूनच आम्ही विषय, सादरीकरण, आशयाला प्राधान्य देऊन दुसरा क्रमांक जो आहे तो अथर्व तेंडुलकरला दिलेला आहे.
मस्त. अथर्व.
अथर्व, 3000 रुपये आणि प्रमाणपत्राचा तू मानकरी ठरलेस आणि तुमचं जे भाषण जे आहे हे आपण दैनिक बित्तंबातमीमधनं प्रसारित करतो, त्याची आगाऊ सूचना जी आहे ती तुम्हाला कळवण्यात येईल. त्यामुळे तुमचं बित्तंबातमीच्या परिवारामध्ये स्वागत आहे. खऱ्या अर्थाने तुम्ही आता भाषण करते तर झालाच आहात, पण तू लेखक सुद्धा तुम्ही बनलं तसं म्हणायला हरकत नाही.
आणि मला असं वाटतं की पहिला नंबर जो आहे तो मला वाटतं संदीप तुम्हीच इथे सांगावा.
कोण असू शकतो पहिला नंबर, काय वाटतं तुम्हाला? आणि खूप चांगला प्रतिसाद मिळाला, विशेषतः विद्यार्थी असतील, पुरुष असतील, स्त्रिया असतील, विविध उपक्रमातील अधिकारी असतील, यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला होता आणि आम्हाला अपेक्षेपेक्षा खूप चांगला प्रतिसाद मिळाला, चांगला विषय कंटेंट होता. त्यामुळे मला असं वाटतं स्वाती, ही जी स्पर्धा संपली आपण लवकरच एक मोठी देशव्यापी स्पर्धा आयोजित करू आणि त्याच्यामध्ये पुन्हा महाराष्ट्राचा जो आवाज आहे हा कसा देशापर्यंत पोहोचेल याचाही आपण प्रयत्न करू.
नक्कीच.
जगभरामध्ये जे मराठी, म्हणजे मला असं वाटतं यावेळी आपण व्याप्ती फक्त महाराष्ट्रात ठेवली होती, मराठी माणसं जगभरात पसरली आहेत, तर ह्याची जी पुढची स्पर्धा असेल ती आपण जगभरातला मराठी आवाज जो आहे तो आपण बित्तंबातमी करूया.
जगभरातली. नक्की.
पण मला वाटतं मी आता फार वेळ घेत नाही. पहिला क्रमांक जो आहे यंदाचा महाराष्ट्राची जी दैनिक बित्तंबातमी हे जे आघाडीचं वर्तमानपत्र आणि युट्यूब चॅनल आहे यांनी जी आयोजित केलेली आवाज महाराष्ट्राचा 2025 याचा जो विजेता आहे तो विजेता आहे हेमंत पाटकर आणि महिला सक्षमीकरण हा त्यांचा विषय होता आणि अत्यंत प्रभावीपणे त्यांनी या विषयाची मांडणी केली. 100 पैकी 81 गुण त्यांना मिळालेले आहेत आणि याच्यावर मी असेन, स्वाती असेन आणि आमचे तिसरे जे आमचे परीक्षक होते न्यूज एडिटर शिगवण साहेब, त्यांचं सगळ्यांचं एकमत बनलं आणि अत्यंत उत्तम सादरीकरण त्यांचं झालेलं आहे. आणि मला असं वाटतं तुम्हा सगळ्यांकडे हे व्हिडिओ आहे, त्यामुळे तुम्ही या तिघांचे, विशेषतः हेमंत पाटकर जे या स्पर्धेचे विजेते झाले आहेत, हेमंतजी 5000 रुपये आणि प्रशस्तीपत्रक तुम्हाला मिळालं आहे. तुमचं अभिनंदन खूप खूप महाराष्ट्राचा आवाज बनल्याबद्दल आणि असाच हा महाराष्ट्राचा आवाज दिवसागणिक बुलंद होऊन देत. यापुढेही तुम्हाला अशा स्पर्धांमधनं यश मिळेल अशी मी अपेक्षा ठेवतो आणि शुभेच्छा देतो. आणि पुन्हा एकदा जसं मी मगाशी म्हटलं की तुम्हा तिघांचे, हेमंत पवारजी, अथर्व तेंडुलकर आणि भक्ती परबजी, आपल्या तिघांचेही जे भाषण आहे हे दैनिक बित्तंबातमीमधनं येणाऱ्या पंधरवड्यामध्ये वेळोवेळी प्रसिद्ध केलं जाईल, त्याची आगाऊ सूचना आपल्याला देण्यात येईल. परंतु बित्तंबातमी परिवारात तुम्ही सहभागी झालात आणि हा तुमचा सहवास आम्हाला प्रदीर्घकाळ लाभेल अशी आमची अपेक्षा आहे. दैनिक बित्तंबातमीचं हे जे यूट्यूब चॅनल आहे तुम्ही तुमच्या मित्रपरिवारांना फॉरवर्ड करा, त्यांना सबस्क्राईब करायला सांगा आणि असंच आमच्यासोबत राहा. पुन्हा एक वार तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. आणि जो दैनिक बित्तंबातमीचा या स्पर्धेसाठीचा जो ग्रुप आहे त्याच्यामध्ये या स्पर्धेतील विजेत्यांची संपूर्ण यादी टाकण्यात येईल आणि त्याच संदर्भात तुम्हाला चेक आणि धनादेश कसं पाठवण्यात येईल या संदर्भात सिद्धेश शिगवण जे ते तुमच्याशी वैयक्तिकदृष्ट्या संपर्क साधतील. धन्यवाद या स्पर्धेत सहभागी झाल्याबद्दल.
धन्यवाद.